नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणो. आता एवढ्यात कामावून आलोय. आता काय होतं, दाजीला उशीर होतो. आज जरा थोडं मी लवकरच आलो बरं का, पण काय वेळेस बराच टाईम होतो मला, दहा वाजत्यात साडे दहा वाजत्यात. आणि मग एकदा टायमिंग निघून गेला ना म्हणजे मग व्हिडिओ बनवायला काय टायमिंग मिळत नाही दाजीला. मग काय आपलं आल्या आल्या फ्रेश व्हायचं, हातपाय तोंड धुवायचं ना आपलं जेवण करून झोपायचं. पण आज जरा थोडं लवकर आलो म्हणून काय केलं की काय गिझरला पाणी लावलंय. आणि ही बघा बायकोचं काय चाललंय भावांनो, बहिणींनो, ब्लाऊज कटिंग चाललेलं आहे. मग आता मला सांग, आता हे दाजीच्या डोक्याला थोडा ताप आहे का? हं? बरं आता मी दाजीने रेग्युलर काम धरलंय सध्याच्याला, तुम्ही तर बघताय रेग्युलर काम धरलंय दाजीने. दाजी काय एक दिवस घरी नाही, ते बी आपला गाव सोडून काम आहे आपलं आणि बरंच लांब आहे. बरं दाजीला त्रास का व्हायना, पण रेग्युलर काम आपलं धरलंय, कसं का व्हायना आपलं जातोय ना कामाला. हं? आता मी याला बऱ्याच वेळा सांगितलं की बाबा तू हे ब्लाऊजचं काम आहे ना हे सोडून दे, काय आहे आपलं थोडक्यात आपलं केलं तर काय आहे का नाही, थोडंच आपलं नाही म्हणून. पण आता तिचं शिर चॉकअप ही ती झालेलं आहे, तिचं दुखत जाम. आता तुम्हाला तर कवा बी बघावं, तुम्हाला तर माहीतच आहे तिचं जास्त दुखत असतं शिर चॉकअपमुळं, मान पाठ ही सगळं जाम होतं तिचं. आता ह्याच्यामुळं काय होतं की मग ते ब्लाऊजवर शिलाई मशीनवर जर ब्लाऊज शिवाय बसली तर मग काय होतं की दोन दोन चार चार दिवस हातून उठत नाही मग. बरं याचा त्रास कोणाला होतो, पोरींना बी मला बी. आता ती जर नाही उठली तिच्या दुखण्याची यातून म्हणलं तर मग घरातलं काम स्वयंपाक पाणी कोणाला करावं लागणार आहे, दाजींना नाही तर पोरींना.
दाजीला.
आता त्या दिवशी बघितलंय,
तेवढा चार पैसा होत्याला ह्या आशेनं मी पण बसती. मी तरी काय गोटे खेळती बाई तिथं मिशनीवर.
अरे तुझं म्हणणं मला पटलं, पण तू दोन पैसे कमवाय जाती इकडे, पण तिकडे चार पैसे घालाव ना लागणार ना.
काय तरी असतं.
हा बरं मी बऱ्याच वेळा सांगितलंय बरं का, हे तू बसू नको त्या शिलाई मशीनवर. काय आहे, तू दोन रुपये कमावायचं असेल तर चार रुपये इकडे घालावं लाग-, घालावं लागणार आहे. तर तू काय माझ्या डोक्याला त्रास करू नको, घेण्या देण्याचा मला सुखा समाधानाने जाऊ दे कामाला. आता तुम्ही बघितलंय बारामतीला दवाखान्यात,
आ, I, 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 I.
बारामतीला दवाखान्यात ते एकदा जाऊन आलेली ती, पण फरक काय जाणवाना.
फरकच जाणवाना.
जेवढं दुखायचं तेवढं तर दुखतंय.
अयो.
पण आता डॉक्टर कसं आहे की बाबा नवीन असेल शंभर टक्केच म्हणजे असा.
अव तूप खाल्ल्यावर रूप नाही येत. बघू अजून काय असल्या ते ट्रीटमेंट घेऊन बघू.
तर पुण्याचा पुण्याला एक डॉक्टर आहे, जुना आहे सगळ्यात डॉक्टर. म्हणलं आपलं त्याच्याकडे जा, जिथं आपल्याला फरक पडल त्या ठिकाणीच आपण गेलं पाहिजे. कुठं बी पैसे घालून जमणार नाही. तर आता इथून मागं भरपूर असं दवाखाने केलं, काय कुठं काय फरक नाही, नाही काही. खरं सांगायची परिस्थिती तर तुम्हाला सांगतो, बायकोनी काम केलं नाही पाहिजे. कवर सांगावं आपण, जीव दमून गेला. आता मी तर माझ्या तर पद्धतीने कामाला जातो, माझा जीव दमतोय रोज रोज. हमालीचं काम करायचं एवढं सोपं आहे का? मरणाच्या गोण्या खाली करावं लागतात आणि भरावं लागतात. हा, मी माझ्या पद्धतीने येतो दमून खमून, आणि घरी आलं म्हणजे हे डोक्याला ताप. कसं काय करायचं दाजीने? हम्म पाणी थांबा दोन मिनिटं भाऊ ना बहिण, कसं आहे ती
थांबा थांबा, माझ्या पाठीवर पाहिजे.
आहे का आता?
<laughs> द्या ना. अयो थांबा. अयो अयो.
मोडलं का?
हो, ती उशी द्या ना उशी.
कुठे ऊस इथं
तिथं उशी नाही तर वय वर एक बी उशी नाही वय.
नाही, ऊस इथं एक बी नाही.
द्या रग फेक.
त्या सगळ्या तिकडे आता पलीकडे नेल्या असत्या.
अयो.
थांबा भावानं बहिण दोनच मिनिटं बरं का जरा. पाणी बंद केलं. कसं आहे, पाणी गिझरला पाणी लावलेलं आहे, गरम पाण्याने आंघोळ करावं म्हणलं जरा. जरा कसं आहे, अंग मोकळं होईन जरा, अंग दुखायला लागलंय ना माझं.
गरम झाल्यावर डोक्याच्या शिरांती.
झालं ना. आता आम्ही कवर सांगावं बा तुला, आमचा जीव सांगून कटाळून गेला. सांगून सांगून तुला कटाळून गेला जीव आमचा.
तरी मगाशीच पुरीला दाबायला लावलं होतं, आपीला तुडवायला लावली होतं. आपीला बसली होती ना आज तिथं म्हणजे मिशनीवर. मग ती मिशनीवर बसल्यावर मला दम, म्हणजे मिशनीवर नाही, मला वाकून काम केलं की त्रासच होतोय.
बघा मग आता सांगा तुमच्याच मनाने काय करायचं दाजीने. हो आता बघा तुम्हाला दाखवतो पोरी आता स्वयंपाक चाललाय तिकडे, चपात्या बनवायला चालल्यात.
तिन्ही पोरी तिकडे चपात्या चालत बनवत. हा आओ
जेव. काय करता?
काय नाही भाऊ.
आणलं जेवण आणलं.
हा येताना दळण आणलं, यांनी फोन केला ना मध्ये रस्त्यात मला.
बरं बरं, मला टाईम झाला आणि गावाचा राहणार काय?
नाही माही नाही झालं नाही आता नाही काय आणायचं
नवरत्न तेलाच्या पुढे आणा तेवढ्या. देवता एक रुपये,
आहे का?
दहा रुपये, दहा रुपये मागितले दहा.
अरे दहा रुपये म्हणजे माझ्याकडे मी इतके लांब काम जातोय, माझ्याकडे रुपया नसतो, त्या गाडीला पेट्रोल पाणी लागतं, सगळं काय लागतं.
हा
होय हा असल्यावर काय माणूस देत नाही पैसे.
हा, बरं जेवा येऊ का तिकडे?
ए शिवन्या पूर्वा दहा रुपये आहेत का?
येऊ का तिकडं? आणतो मी, आणीन मग उद्या तुम्हाला.
हा? बरं आणा.
आणि नाही का येऊ का तिकडे जेवण? मग जेवण जेवून ये ना, जेवा तुम्ही.
हा हा
हो.
हम्म.
चला बघा ना बहिण, जाऊ तिकडे पोरींकडे. अरे पोरी न पा पाऊस यायला लागला, कपडे काढा, एक जण कपडे काढा.
कपडे आताच टाकलेली आहेत, राहून द्या.
वलीच आहेत का? मी म्हणलं का काय
हा, पाऊस लागतच नाही.
पाऊस यायला लागला पाऊस.
माझा घुटायला लागला.
पावसाचा काय हाय का नाही टाईम बीम
काल रात्री बी पाऊस आलता ना
नव्हता.
नाही नाही.
तिकडं आलता.
आम्ही रात्री एक वाजेपर्यंत जागे होतो.
तर योगा स्वयंपाक चाललाय भावा ना बहीण, पोरींचा पाऊस यायला चालू झालेला आहे.
धर ग. ए, तोंडात काय धरत?
ए, कसं काय करते शिवणी?
काय बा काढून काय करता
कालवण बटाट्याचं केलेलं आहे.
केले
हा. ते भरीत करतोय.
हा
ती भरीत करतोय, बटाट्याचं कालवण केलेलं आहे आम्ही.
मला बी ठेवावं लागतं उलट बरं काय
हा.
हा.
ही काय आहे ही हातात या पोरीच्या,
कोणतं?
ती ब्रेसलेट.
हातातलं ते
आणि मग ती हातात घेऊन हिंडायचं का?
नाही दिले.
यावा तुटलंय माझ्या हातातलं म्हणून मग तिच्याकडे दिलत.
दे ठेवून इकडं. तर काल रात्री बी तुम्हाला सांगतो, नेहमी रात्री पाऊस आला बरं का.
तिकडे आलता का पाऊस?
हा पाऊस आलता बरं रात्री पण.
अगं उलट की.
आणि मग काय आपण झोपलोच नाही का, तीन वाजेपर्यंत जागा होतो मी. तसं झोपलेलो होतो पण नेमकंच.
तीन वाजेपर्यंत.
हां हां
आणि ते
तीन
आता गाड्या येतात पार
झोपल्या.
वाजेपर्यंत का?
भावानं बहिणीनं, लय उशीरपर्यंत गाड्या येतात खाली व्हायला ना, त्याच्यामुळं मग टायमिंग होतं लय. आणि मग ती काय होतं की गाड्या खाली करीत राहावं लागतं, जीव दमवतो, असं वाटतं कवा अंग खाली टाकीन कवा झोपन, हे विषय होतो. पण त्याच्यात रात्री पाऊस आला आणि मग परत जी जो जाग आली तर परत झोपच येणं लवकर, असं झालं. मग आज जरा लवकरच आलं, सुट्टी झाली लवकरच, बरं झालं. पण आता कसं आहे, एक दिवस असा एक दिवस तसा, म्हणजे कसं आहे, कधी उशीर होतो कधी लवकर येतो, असंच चालू आहे आपलं दाजीचं. पण चला कसं आहे, नाही सुट्टी काय जी उद्या तवा कामाला जायचं उद्या, नाही नाही
उद्या सुट्टी आहे का? रविवारी
कमी तेल लाव.
बुधवार.
सुट्टी फक्त बुधवारीच असते, परत सुट्टी नाही.
गळून देते काय?
म्हणजे खंडोबाची यात्रेची सुट्टी ना?
नाही बाबा,
तिकडं काय ती खंडोबाची यात्रा
इथं आपल्या गावात असं
हा ना, आपण पहिलं गेले, उद्याच आहे की मग दोन दिवस आहे.
उद्या हाय.
आहे वय.
हा, रवि र शनिवार आणि रविवार आहे.
अहो मग उद्या शाळा नाही का तुम्हाला?
हाय.
आणि मग काय म्हणता सुट्टी, मग शनिवार रविवार सुट्टी असते तुम्हाला.
उद्या शनिवार. हम्म.
बरं झालं आपलं हे शेड बनवलं आपलं स्वयंपाकाला याला त्याला, आहे का नाही. आता नियोजन मग मोठं होतं इथं आपला बिझनेस. पण आता काय आहे भावानं बहिण, सध्याच्याला जरा
भाजलं का?
अंगच काढून घेतलं जरा, त्याच्यामुळं कसं आहे बघू आता जसं आपलं रांकी लागत.
टाकते. ओ
दाजीला आंघोळ करायची, पाणी लावलं गिझरला, बायकोला तर ध्यान ठेवायला लावलं, आवाज येईन मला.
पप्पा, ही एक वांग सोला होता का?
हां
नको, मी सोलते, राहू दे.
चटकेलं सोली ना.
ही भाजली.
तर कसं आहे भावानं बहिण, आता आपण मस्त रोज कामाला जातोय, सगळं काय होतं त्या ठिकाणी. पण एखाद दिवस तुम्हाला दाखवेन तिथं, म्हणजे कांदा मार्केटला आहे आपण किती आवक येते काय होते. आता दोन चार दिवस झाले इतकी आवक वाढली मरणाची बरं का, बोलायचंच नाही की नको नको होते. आता जरा दाजी जवळपास मला वाटतं आता पंधरा दिवस होऊन गेलं बरं का दाजी कामाला आहे. पण आपण काय तिथं अजून म्हणजे काय म्हणजे
पंधरा दिवस
पंधरा दिवस झाले असतील
नाही,
नाही,
मग.
एक एक महिना झालाय.
एक महिना झाला असन.
हां
हा,
पंधरा दिवस कशाचे?
पंधरा पहिल्यांदा दहा दिवस गेलो कामाला, आठ दिवस, त्याच्यावर परत तीन निलाव झाले, मग सहा दिवस झाले, सहा आणि आठ किती झाले चौदा. बुधवार सुट्टी एक आहे का नाही, पहिली एक बुधवार सुट्टी पडलेली, सोळा दिवस झाले अजून कामाला जातो. आणि महिना कशाचा रे?
महिना बदललाय.
महिना बदललाय, मग मी सोळा दिवस झाले ना कामाला जातो इथं म्हणजे.
त्याच्यामुळे आम्ही म्हणतो महिना झाला, अर्धा महिना झालाय.
हा
मी तिकडं वांग करपून चाललंय काय.
आता पगार कसं आहे दाजीला मागं झालता एकदा पगार, अं, म्हणजे दाजी कसं आहे आता तीन निलावलाच गेलतो ना, नवीनच होतो आपण.
नाही करपून चाललं.
आता कसं आहे सात निलाव असतात, सात निलाव झाले की पगार होतो. अजून लई टाईम आहे दाजीच्या पगारला. पण आता काय आहे दाजीचा पगार येईन तेवढं का आपलं घरात सामान सुमान कुठं भाजीपाला अमकं तमकं गेला पगार, मग असं होतंय ना. पण बरं आहे आपलं लावून धरले आपलं काय का ना, आहे का नाही बाबा बहिणी? हा घरी राहण्यापेक्षा आपलं दोन रुपयाचं काम केलं, आपलं लेकरं बाळ खाते आणि हे ते सगळं. हं?
पाऊस आलाय का काय?
हा मग काय,
हा आता बाय
काल नव्हता आला इकडे पाऊस.
बघ आता ही नवा.
मम्मीला विशेष वाटतंय.
पाऊस आलाय पाऊस.
का ग?
मी म्हणते शितुडं कोणी मारल्या दारात.
पाणी तापलं का?
होय टाकलं.
तुला वाटलं शितुडच मारलंय. पाऊस आलता.
हो ना, मला वाटलं शितुडं. हा
असं बसलोय तरी पाठांना पाठाण जाम झालंय माझं, मग दुखत आहे. तर आता काय आहे? अरे देवा देवा, जरा आंघोळ फिंगोळ केलं जरा बरं वाटन जरा. पण चांगलं कडक पाणी तापोस तर आपलं बसलोय मी. टोपलं चपात्या ठेवायला इकडे येऊ.
इकडे
येऊ काय
हा
पोरीला म्हणलं येऊ काय?
करतो आम्ही दोघे. किती झालं किती झालं ग?
किती झाल्या चपात्या?
मावशी म्हणली मी तिथंच जेवते.
चार.
हा जेवढं होय व बिथाड्यावर चित्र काढलं ते नाही बघा एक.
हा काय
हा लय भारी काढल्यात पप्पा, चला की.
मम्मीने नाही काढली.
बिथडाव चित्र, बिथड कशाला खराब केली रे चित्र काढायला?
हा
काय होतं का?
काय होतंय म्हणजे काय?
अहो लय भारी काढले.
काय होतं, रंग दिल्यावरती सगळं पुसून जातो.
हम्म
<laughs>
कलाकारालाच कला माहिती असते.
चला की पप्पा, फुलपाखरू आणि झाड काढ
काय तरी डोकं आपलं चालेल का?
काय नाही होत.
लय भारी काढलं यावं. चला की.
रंग दिल्यावर रंग दिल्यावर सगळं ते पुसून जात.
आज शो आलाय घराला.
चला.
चला की बघा तर खरं कसं काढलंय.
हा पप्पा.
बरं चला आलो.
ती कलाकाराला टॅलेंट वाल्याला टॅलेंट माहित असतं, तर त्यांना काय कळणार आहे टॅलेंट म्हणजे काय.
लय भारी काढलंय पप्पा.
आलो. बरं चला भावानं बहिण, कसं आहे आता मी आवर्त घेतो. काय आहे आता मला मी आंघोळ करतो, चित्र जाऊन बघतो त्यांची.
लय नाही काढलं, फक्त बोर्डापाशी एक झाड काढलंय तिने.
असं आहे.
हा हा, आणि इकडल्या बोर्डापाशी एक फुलपाखरू काढले.
तिने काढलंय काय ते? ती कुणी काढलंय?
मम्मी मला येतं का?
तरी म्हणलं इतकं सुंदर चित्र कुणी काढलंय.
चला मग बाय बाय सगळ्यांना भावानं बहिण.
किती झाल्या चपात्या?